नमस्कार. आता दिवाळीची सजावट झालेली असते आणि सुभेदारांच्या घरी सगळेच पाहुणे मंडळी आलेले असतात. रविराज प्रतिमासुद्धा सजून आलेली असते. आता पूर्णाजी म्हणतात, आता दिवाळीसाठी सगळेच एकत्र आलेले आहेत आणि समजा जर आपल्या घरी आगाऊ पाहुणे आले तर तुम्ही महिला मंडळ त्या पाहुण्यांचं स्वागत कसं कराल? त्यावर आता आगाऊ पाहुणे म्हणून रविराज, अर्जुन, प्रताप आणि सदाशिव चौघेही बसतात. आता इकडे महिला मंडळ लगेच कामाला लागतं. महिला मंडळ सरबत करतं आणि त्यातील सरबत हे अर्जुनला आणून देतं. आता अर्जुन त्यातलं सरबत पितो आणि लगेच रिॲक्शन देतो की या सरबतात ना थोडंसं मीठ कमी आहे. तेवढ्यात मैनावती आणि प्रिया लगेच ॲक्शन घेतात, काय मीठ कमी आहे? आम्ही तर सरबत चांगलंच बनवलं आहे आणि तुम्हाला जर मीठ कमी असेल तर एक गोष्ट लक्षात घ्या, आम्ही परत बनवणार नाही आणि तुम्हाला पसंत नसेल तर बाहेरून मागवा. आता मैनावती आणि प्रियाचं रिॲक्शन एकच आलेलं असतं, त्यामुळे सगळेच मंडळी आता त्या दोघींकडे बघत असतात. आता इकडे अस्मिता ही पूर्णाजीच्या जवळ जाते आणि पूर्णाजीजवळ बसून म्हणते, बघ ना पूर्णाजी, अगं त्या मैनावती काकूचं आणि प्रियाचं स्वभाव एकदम सेम दिसतोय, त्यांनी रिॲक्शन पण सेम दिली. आता पूर्णाजी म्हणते, हो ना गं. आणि इकडे अर्जुनच्या एक गोष्ट लक्षात येते की मैनावतीचं आणि प्रियाचं रिॲक्शन सेम आलं आहे आणि सायलीचं आणि मैनावतीचा स्वभावसुद्धा मिळत नाही. सायली जसं वागते तसं मैनावती वागत नाही. सायली आणि मैनावतीमध्ये खूपच तफावत आहे. आता एक काम केलं पाहिजे, खरंच सायलीची आई ही मैनावती आहे की नाही हे बघण्यासाठी आपल्याला DNA taste केली पाहिजे. आता ही DNA taste जर आपल्याला करायची असेल तर त्यासोबत आता प्रियाची आणि मैनावतीचीसुद्धा DNA taste केली पाहिजे. म्हणून अर्जुन हा अस्मिताला बोलवतो आणि म्हणतो, अस्मिताई माझं तुझ्याकडे एक काम आहे. अस्मिता म्हणते, काय? आता अर्जुन म्हणतो, मला ना प्रियाचा एक केस पाहिजे. त्यावर अस्मिता म्हणते, काय अर्जुन काय बोलतोयस? त्यावर अर्जुन म्हणतो, एक गोष्ट लक्षात घे, मला ना मैनावती आणि प्रियाची DNA taste करायची आहे आणि इकडे सायली आणि मैनावतीची DNA taste करायची आहे, कारण मैनावती ही सायलीची खरी आई आहे असं मला वाटत नाही, कारण मला असं वाटतंय मैनावती ही प्रियाची खरी आई आहे. त्यावर अस्मिता म्हणते, तू काही काळजी करू नको, मी मैनावतीचा एक केस आणि प्रियाचा केस तुला आणून देते. आता अस्मिता दोन्ही केस आणून देते. आता अर्जुन DNA टेस्टला टाकतो आणि DNAचे रिपोर्ट अर्जुनच्या म्हणण्यानुसारच येतात. आता DNA टेस्टच्या रिपोर्टनुसार असं येतं की प्रिया ही खरी मैनावतीची मुलगी आहे. आता अर्जुन रविराज आणि प्रतिमाला फोन करून घरी बोलवतो आणि सगळ्या सुभेदारांना एकत्र बसायला सांगतो. आता रविराज प्रतिमा येतात आणि अर्जुन म्हणतो, गाईज मला ना एक अनाउन्समेंट करायची आहे. आता सगळेच अर्जुनकडे बघतात.
अर्जुन म्हणतो, ह्या मैनावतीची खरी मुलगी कोण आहे माहिती आहे? सायली नाही. आता हे ऐकताच सगळ्यांना धक्का बसतो. ह्या मैनावतीची खरी मुलगी आहे ही प्रिया. ही प्रियाच यांची खरी मुलगी आहे. सायली आणि मैनावतीचा काही एक संबंध नाही. माझ्याकडे तसे DNA टेस्टचे रिपोर्ट आहेत. हे ऐकताच आता प्रियाला मोठा धक्का बसलेला असतो. तेवढ्यात अश्विन उभा राहतो आणि म्हणतो, दादा दाखव मला टेस्टचे रिपोर्ट, मला पटत नाही. आता अर्जुन अश्विनला रिपोर्ट दाखवतो. अश्विन रिपोर्ट बघतो आणि त्याला खूप राग येतो. तो जाऊन लगेच आता प्रियाचं थोबाड फोडतो आणि म्हणतो, का लपवलीस ही गोष्ट तू माझ्यापासना? अगं तुझे आई वडील गरीब आहेत तर तसं सांगायचं होतंस, लपवण्यासारखं काय होतं त्यात? आणि अश्विन प्रियाला धक्के मारत घराबाहेर काढतो. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.